कसं आहे हो? काही क्षणाचं जीवन आहे, बरोबर? वापरत नाही मोबाईल खेळगाव नाही वापरत? वा वा वा. काय मोबाईलला हवा आधी तुम्हाला कुठे विचारते मी का तुमच्या सोन्यावरती, परंतु तुमच्या गळ्यातल्या असणाऱ्या पवित्र अशा तुळशीच्या माळेवर साक्षात जगाच्या मालकाची म्हणजेच पांडुरंग परमात्म्याची नजर तुमच्या गळ्यातल्या असणाऱ्या पवित्र अशा तुळशीच्या माळेवरती पडते. म्हणून गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशी माळ धारण करा. विठ्ठल विठ्ठल. समजा तुम्ही एखाद्याच्या घरी गेला, कल्पना करा बरं का, समजा सगळ्यांनी कल्पना करायची आहे. समजा तुम्ही एखाद्याच्या घरी गेलात आणि घरी गेल्यानंतर त्यांचं कुत्र जर तुमच्या अंगावर धावून आलं तर तुम्ही काय करणार? मावशी तुम्ही काय करणार? हा, तुम्ही सगळे जर मगाच्या पासून मी बघते गंभीर चेहरे करून बसलाय, टेन्शन आले कशाचं? नाही आलं? नाही, मला वाटलं ती लाडकी बहीण योजना हप्ता आला नाही त्याचं टेन्शन आले का काय? माझ्याकडे उपाय आहे बरं का. जर लाडक्या बहिणीचा हप्ता नसेल आला तर माझ्याकडे मी उपाय घेऊन आले बरं का. कोणता? तुम्ही एक काम करा, तुम्ही ना मलाच मुख्यमंत्री करा, म्हणजे मी बरोबर वेळेला टायमिंगला सोडेल बरं का हप्ता. बरोबर आहे ना? सोडेल का? आणि कीर्तनाचं कसं बसायचं नाही बरं का, कसं गुलाबाच्या फुलासारखं टवटवीत. मला असं वा असं वाटाय पाहिजे, किती सांगावं किती बोलावं, असा चेहरा कसा पाहिजे, आजीसारखा आहे बरं का, फ्रेश एकदम गुलाबाच्या फुलासारखा.
सुगंध फुलाचा सुगंध फुलाचा सुगंध फुलाचा फुलाचे फुलाचा सुगंध, फुलाचे फुलाचा सुगंध, फुलाचे फुलाचा सुगंध, फुलाचे.
आपलं आयुष्य कसं आहे हो? एकेरी मार्गासारखं आहे. असं असं मागे वळून पाहू शकतोय की हे पण मागे जाताच येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण हा आनंदात जगा, जगा गड्याला जगा, आनंदात जगा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातुनी सूर जैसा, पाव्यातुनी सूर जैसा, ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. कसं जगायचं जीवन? कुठे गेला मावशी? कसं जीवन जगायचं? हा, हॅपी लाईफ म्हणजे कसं आनंदी जीवन जगायचं. पण मागाशी चालू काय होतं आपलं? कीर्तन चालू होतं ना? बर, हा, तुम्हाला असं वाटतंय तुम्ही रेंजमध्ये आहे मागासपासून, तुम्हाला उत्तर सांगता येईल की आपला नेमका विषय कुठं चालू होता. बाबांची प्रमाण जे म्हणलं त्याच्या अगोदर काय चालू होतं जर सांगितलं तर मी एक सोन्याचा डॉलर देणार जाताना. माझी गाडी, त्या गाडीत एक बॉक्स ठेवलाय मी, त्या बॉक्स मध्ये एक डॉलर, बरेच भरपूर डॉलर आहेत, जे उत्तर देईल त्याला सांगून मी ते त्याला देत असते. मग जर तुम्हाला डॉलर सोन्याचा पाहिजे असेल तर मला तुम्ही सांगू शकता नक्की विषय कुठे चालला होता. आणि जर नाही सांगता आलं तर तुम्ही द्यायचा मला.
राम राम स्वरा.
चोर सुटतात चोर, बरोबर ना? मग त्यांची नजर कुठे पडती? माझ्या माळावर पडते काय?
नाही
ते बल्ल काय
कीर्तन करायचं ना.
गॅरंटी, बरोबर ना? पण तो बल ज्याच्यासाठी लावाय.